आधारकार्ड धारकांना मिळणार दर महिन्याला बँकेत पाच हजार रुपये, आजच करा या योजनेला अर्ज. नमस्कार मित्रांनो, अटल पेन्शन योजना अटल पेन्शन योजना हा भारत सरकारचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे, ज्याचा उद्देश संघटित क्षेत्रातील कामगारांना वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षा प्रदान करत आहे. ही योजना नऊ मे दोन हजार पंधरा रोजी सुरू करण्यात आली आहे आणि माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या सन्मानार्थ तिचे नाव देण्यात आले आहे. या योजनेचा प्राथमिक उद्देश संघटित क्षेत्रातील मजूर आणि कामगारांना वृद्धापकाळात नियमित उत्पन्नाचा स्रोत उपलब्ध करून देणे हा आहे. यामुळे वृद्धापकाळात त्यांना आर्थिक चिंतांपासून मुक्त ठेवण्यास मदत होते, जेणेकरून ते सन्माननीय जीवन जगू शकतील. या योजनेत कसे सामील व्हायचे आहे ते आपण संपूर्ण बघूया. पात्रता: अर्जदाराचे वय अठरा ते चाळीस वर्षाच्या दरम्यान असावे. अर्जदाराचे ब वैध बँक खाते असणे आवश्यक आहे. अर्ज प्रक्रिया: अटल पेन्शन योजनेचा फॉर्म बँक किंवा पोस्ट ऑफिसमधून मिळतो. योग्य आणि संपूर्ण माहितीसह फॉर्म भरा. अर्जासोबत आधार कार्ड प्रत जोडा. कार्यरत मोबाईल नंबर. असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी अटल पेन्शन योजना हा उत्तम पर्याय आहे. हे त्यांना वृद्धापकाळात आर्थिक स्वातंत्र्य आणि सुरक्षितता प्रदान करते. तुमचे वय अठरा ते चाळीस असणे आवश्यक आहे आणि संघटित क्षेत्रात काम करत असल्यास ही योजना तुमच्यासाठी योग्य असू शकते. या योजनेबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी तुमच्या जवळच्या बँकेला किंवा पोस्ट ऑफिसला थेट भेट देऊ शकता. तुमचे भविष्य तुमच्या हातात. धन्यवाद मित्रांनो.